जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी काल टी व्ही नाईन मराठीची बातमी त्यामध्ये प्रसारमाध्यमाशी बोलताना एक रुपयामध्ये एक रुपया भिकारीसुद्धा घेत नाही, पण एक रुपयामध्ये आम्ही पीक विमा योजना हे सरकार राबवतात असं स्टेटमेंट काल प्रसारमाध्यमाशी बोलताना माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांनी सांगितलं. तर ती बातमी टी व्ही नाईन व मराठीवर ही दाखवण्यात आली. तर ह्या सरकारनं पीक विमा योजना ही राबवत असताना पारदर्शकता व त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे अर्ज पात्र झाले त्या शेतकऱ्यांना देखील नियमित कालावधीनुसार त्यांच्या खात्यामध्ये आजपर्यंत पैसे आलेले नाही किंवा अनेक शेतकरी आजही त्या पीक विमा योजनेपासून वंचित आहे. तर त्यामुळे या कृषी मंत्री यांनी पारदर्शकता लक्षात घेऊन ज्या शेतकऱ्यांनी बहात्तर तासाच्या आत ऊन असो, पाऊस असो किंवा गुडघाभर चिखल असलं तरी त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतात जाऊन गुडघाभर चिखलामध्ये बहात्तर तासाच्या आत त्या शेतामध्ये जाऊन, त्या पिकामध्ये जाऊन, नुकसानग्रस्त भागात जाऊन त्यांनी क्लेम केला व त्या क्लेम केल्यानंतर त्या पीक विमा कंपनीने त्यांच्या नियमानुसार ज्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याच्या भरपाईचा परतावा करावा लागतो तो परतावा दिला गेला नाही. आणि कृषी मंत्री तुम्ही म्हणता की एक रुपया भिकारीसुद्धा घेत नाही आणि त्या एक रुपयामध्ये आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा योजना हे राबवत आहोत. एकाही शेतकऱ्यांना आंदोलन केलेलं नाही राज्यामध्ये की तुम्ही हे सरकार पीक विमा योजना ही एक रुपयामध्ये राबवावी, ही योजना बंद केली तरी बेहतर, पण एक रुपया भिकारीसुद्धा घेत नाही, पण आम्ही एक रुपया शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना राबता, हे लज्जास्पद स्टेटमेंट कृषी मंत्री यांनी माणिकराव कोकाटे यांनी काल प्रसारमाध्यमाशी बोलताना हे केलेलं आहे. तर यामुळे समस्त शेतकरी वर्गातून निषेधाचा रोष हा निर्माण होताना आणि या कृषी मंत्र्याचा निषेध हा जितका करावा तितका कमी आहे, कारण एकाही शेतकऱ्यांना यांना मागणी केली नाही की एक रुपयात पीक विमा ही जी योजना आहे आजपर्यंत या योजनेमध्ये अनेक घोटाळे झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांचे अर्ज बाद असतील त्यांचे सरसकट तुम्ही बाद करा, पण जे शेतकरी नुकसानग्रस्त शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचं पिकाचं खरोखर नुकसान झालं, ज्या शेतकऱ्यांनी ऊन पाऊस किंवा वारामध्ये ज्या गुडघाभर चिखलामध्ये जाऊनसुद्धा शेतकऱ्याने बहात्तर तासाच्या आत क्लेम केले, ऑनलाईन तक्रार केली, तक्रार केल्यानंतर तुमची पीक विमा कंपनी जो काय नियम आहे त्या नियमानुसार त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये खरंच पैसे आले का याची पडताळणी करा. आणि जर नसन आले तर मग जर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नाही तर त्या किती महिन्यामध्ये या शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे, किती दिवसात मिळाले पाहिजे, जर त्यांना वेळेवर जर पैसे मिळाले तर त्या किती टक्के व्याजाने त्या शेतकऱ्यांना वरचे पैसे मिळणार मिळायला पाहिजे याची दखल घेऊन कृषी मंत्र्यांनी त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर वरचे पैसे टाकण्याची गरज आहे. न कृषी मंत्र्याचा पदभार जर स्वीकारणं होत नसेल तर स्वीकारू नका, पण असे लज्जास्पद स्टेटमेंट शेतकऱ्याच्या विषयी करणे ह्या कृषी मंत्र्यांनी बंद करायला पाहिजे. ज्या नागरिकांच्या, ज्या शेतकऱ्यांच्या मतावर हे निवडून आले आणि राज्याचे कृषी मंत्री बनले, त्या शेतकऱ्यांनी असं उद्गारवाचक स्टेटमेंट, लज्जास्पद स्टेटमेंट शेतकऱ्यांविषयी केलेलं आहे की भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही या एक रुपयामध्ये पीक विमा योजना राबवत आहोत. पीक विमा योजना किती पारदर्शकता आहे व किती वेळा किती अल्प कालावधीमध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर त्या पीक विमा भरपाईचा नुकसानीचा पैसे याचा परतावा शेतकऱ्यांना झाला आहे, हे शेतकऱ्यांना चांगलंच माहीत आहे. त्यामुळे या कृषी मंत्र्यांनी त्या संबंधित योजनेबद्दल जास्त काही बोलायला नाही पाहिजे. अनेक घोटाळे झाले आहे राज्यामध्ये, त्या घोटाळ्याचं त्यांनी पाठपुरावा करावा आणि ह्या शेतकऱ्यांचा जर एखादी शेतकऱ्यांचा जर चुकून जर पीक विम्यामध्ये घोटाळा झाला तर त्यांच्या तुम्ही बातम्या बनवता आणि त्यांच्या चौकशा लावता, असे लज्जास्पद काम आता ह्या कृषी मंत्री कोकाटे यांनी का स्टेटमेंट देताना केलेलं आहे. त्यामुळे ज्या स्टेटमेंटचा जेवढा निषेध करायला पाहिजे तेवढा हा कमीच होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्याकडून जेवढा निषेध होऊ शकेल तेवढा निषेध या कृषी मंत्र्याचा करावा. धन्यवाद.